मनपूर्वक शुभेच्छा आहेत. खऱ्या अर्थानं या बैलगाडी संघटनेला आणि सात बाराच्या ऐतिहासिक मैदानाला.
सुटला पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमीत लढत चालू आली. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व, नवा चेहरा, पहिला सेमी आणि नवा चेहरा. सेमीफायनल 1 चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल 1 चा निकाल आहे. सुंदर अशी अटीतटीची लढत झाली नाही. शेवटच्या क्षणाला या ठिकाणी विजय प्राप्त केला आणि पहिला गुलालाचा मान मिळाला. तास क्रमांक 4 वर धावली गाडी श्रीनाथ ज्वेलर्स आर्वी या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसले आबा ड्रायव्हरचा हार्दिक. 2 मध्ये गेला कुमारी शार्वी सनी बाबा गायकवाड तरडगाव, 2 ला स्वराजा जाधव मलवडी, 3 ला जय हनुमान प्रसन्न सौरभ सेठ खडाव, 4 ला सिद्धिविनायक प्रसन्न काटकरवाडी. गाड्या सुटल्या. 5 ला सद्गुरू बाळा प्रसन्न खरसुंडे, 6 ला कुराळ पानास आणि 7 ला मादळमुठी. हा या मैदानातला दुसरा सेमी पळतोय आणि दुसऱ्या सेमीच्या या ठिकाणी गुलालाकडे वाटऱ्या सेमीच्या या ठिकाणी गुलालाकडे वाटचाल चालू आली. अतिशय सुंदर अशी गाडी पळतोय, अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व.
अर्जुन काय
सेमीफायनल 2 चा निकाल, सेमीफायनल 2 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी सद्गुरू संत बाळोबा प्रसन्न सागर सेठ कटरे कटरेवाडी घानंद आराधना बार खरसुंडी या गाडीचा 1 नंबरला विजय गाडी मालकाचा, त्यावरती बसला. बराच वेळ घेतलाय. 3 गाड्या उभ्या राहणार का? 3च्या करा, गाड्या उभ्या करा. सुटला सेमीफायनल या मैदानातला 3 सुटला आणि 3 मध्ये लढत चालू आहे.
रणजित म्हणला.
अतिशय सुंदर अशी काटा किर्र लढत झाली. पर्याल परशा मधी छोट्या त्याच्या आड्याल नितीन आणि इकडे येऊ लढत झाली, परंतु शेवटच्या क्षणाला निकाल घेतला. मूर्ती लहान परंतु कीर्ती महान असलेला नाव गुपित आहे.
डोळ्याचं पारणं फेडणारी लढत झाली सेमीफायनल 3 मध्ये.
सेमीफायनल 4चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमीफायनल 4चा निकाल आहे. सुंदर अशी अटी तटीची लढत झाली. त्या लढतीचा निकाल आहे. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी प्रदीप शेठ शेजवळ जालना यांचा गरुड आणि संभाड्यावर मेघराज पवार आरफळ या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं सुंदर असं नियोजन केलं त्यांचं. आणि
वायफळाला सुंदर गाडी फायनलला पात्र केली.
वळा सेमीफायनल या मैदानातला 4 वळा. 4 मध्ये एकला आई जाडवा प्रसन्न साथेवाडी, 2ला जय जीवनदाय प्रसन्न काळेवाडी, 3ला सेवागिरी प्रसन्न पुस्तक गाड्या सुटल्या, 5ला हरपल, 6ला पुस्तक आणि 7ला लोणंद. सुंदर अशी अटीतटी लढत चालू आहे सेमीफायनल या मैदानातला 4 पळतो आणि चौथा गुलालाचा मानकरी. अतिशय सुंदर अशी लढत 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 झाली. वेळ लागला सेमी 5ला सोमा. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला सेमी फायनल 5 सुटला आणि 5 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय पाचवा गुलालाचा मानकरी? सुंदर गाड्या पळतात, एकूण 7 गाड्या पळतात. 7 गाड्यामध्ये लढत चालू आहे. ए सीडी उभं राहणार, खाली बसा ना. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. शेवटच्या क्षणाला बाजी मारली. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. घ्या निकाल घ्या. वळवा सेमी फायनल 6 वळवा. सेमी 4 मध्ये ऑब्जेक्शन आले. गाडी बाजी मारली सिकंदर आणि हरण्या.
सेमीफायनल 6चा निकाल. सेमीफायनल 6चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी माधव प्रसन्न पहलवान ईशान शेठ शेखर कोरडे वाघोली या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली वायकरांच्या सिकंदर आणि त्यांच्यासोबत हरण्याची गाडी, गाडी फायनल साठी पात्र. 2 ला कोण उतरले बघा.
मोरे सरकार समोर लक्ष.
आणि तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी अरुष वैभव वायदंडे खटाव. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. शेवटचा सेमी या मैदानातला 7 सुटला आणि 7 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. 7वा सेमी या मैदानातला पळतोय बघा. 7-8 गाड्या पळतायत आणि 8 गाड्यात लढत चालू आहे. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. या बैलगाडी क्षेत्रातला एक आगळा वेगळा बैल आणि निर्वाद वर्चस्व. आपण सांगितलं निकाल पेंडिंग ठेवलाय की. सेमीफायनल 7चा निकाल. सेमीफायनल 7चा निकाल आहे. तास क्रमांक किती? 5 वर धावलेली गाडी मुदादेव प्रसन्न देऊर या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावरती बसला सनी ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन. आणि 2 ला कोण उतरलाय? आणि तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी कैलासवासी गणपत लक्ष्मण भूप खटाव ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेता बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. आलं नाही, सहकार्य लाभलं सुट्टी मेकरचं.
सहकार्य सुट्टी मेकरचा आहे.
त्या सुटला सुटला 7-12 मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि एकूण 7 गाड्यात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होणार 1 नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर अशा गाड्या आणि सुंदर अशी लढत. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि अतिशय सुंदर शेवटच्या क्षणाला बाजी मारली आणि निर्विवाद वर्चस्व पटकावलं. तिन्ही फेर निर्विवाद वर्चस्व पटकावलं. गट सुट्टा काढला, सेमी सुट्टा काढला आणि फायनल सुद्धा सुट्टा 1 नंबरचा मानकरी केला. असा हा ऑलराऊंडर
सम्राट आमदार महेश दादा शिंदे साहेबांच्या पाठबळाने सातबाऱ्याचं ऐतिहासिक मैदान आज निर्वाधपणे संपन्न झालं.